Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील वाळूज परिसरामध्ये निश्चितच हादरवणारी घटना समोर आलेली आहे. एका वर्ग सातवीच्या क्लासमध्ये शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याला गृहपाठ का केला नाही म्हणून बेदम आणि अमानुषपणे मारहाण केल्याची धक्कादायक घटना वाळूज परिसरामध्ये घडलेली आहे. निश्चितच त्या मुलाच्या पार्श्वभागावर तसेच मांडीवर अशा पद्धतीने मारहाण केली की त्या मारहाणीकडे पाहून निश्चितच कोणालाही ती घटना निश्चितच पेलवणारी नाही आणि निश्चितच या घटनेचा निश्चितच सामान्य नागरिकासहित सर्व स्तरातून जे आहे ते निषेध व्यक्त करण्यात आहे. सध्या मी ज्या मुलाला मारहाण केलेली आहे त्याच मुलाच्या घरी आहे आणि त्या मुलाला कशा पद्धतीनं मारहाण झालेली आहे हे मी तुम्हाला आता घटनाक्रमासहित सांगण्याचा प्रयत्न करेन. निश्चितच हाच तो मुलगा आहे ऋतुराज. हा वर्ग सातवीमध्ये जे आहे ते राज्यश्री प्राथमिक विद्यालय वाळूज येथे शिकतोय आणि याच विद्यार्थ्याने जे आहे ते इतिहास या विषयाचा अभ्यास न केल्याने किंवा गृहपाठ न केल्याने जे आहे ते शहा नामक शिक्षकाने जे आहे ते अक्षरशः त्या मुलाच्या पायावर बुटाचा पाय देत त्याला बेदम मारहाण केल्याची घटना घडलेली आहे. आणि निश्चित त्या पहिलं विद्यार्थ्याला आपण विचारपूस करू. बाळा, नेमकं कशामुळे तुला मारहाण झालेली आहे?
होमवर्क नव्हतं झालं म्हणून. होमवर्क नव्हतं झालं म्हणून मला मारलं होतं.
कशानं मारहाण केली?
काठीने मारहाण केली.
कुठं कुठं मारहाण केली?
मांडीवर, शीटवर आणि दंडावर.
काय कारण काय होतं?
होमवर्क नव्हता केला म्हणून.
निश्चितच हाच तो विद्यार्थी आहे आणि याच विद्यार्थ्याला जे आहे त्या शहा नामक शिक्षकांना जे आहे ते होमवर्क न केल्यामुळे जे आहे ते बेदम मारहाण केल्याची घटना घडलेली आहे. निश्चितच अशा घटना जे आहे या परिसरात, या जिल्ह्यामध्ये जे आहे ते उघडकीस येत आहेत आणि निश्चितच या घटनाकडे जे आहे ते शिक्षण विभागाचं जे आहे ते जाणून बुजून दुर्लक्ष होत असल्याने निश्चितच अशा अमानुषपणे बेदम मारहाणीच्या घटना ज्या आहेत ते आपल्याला पाहण्यात मिळत आहे. या मुलाचे जे आहे ते आता आईवडील आहेत, त्यांच्या भावना आपण जाणून घेऊ, नेमकं त्यांची मागणी काय आहे आणि निश्चितच अशा पद्धतीने मारहाण करणाऱ्या व्यक्तीवर कशा पद्धतीने दंडात्मक कारवाई व्हायला पाहिजे किंवा त्यावर कशा पद्धतीने कठोर शासन करायला हवं हे आपण आता जाणून घेऊया. ताई, काय मागणी आहे नेमकी?
मागणी काय सर, मुलाला असं मारहाण करणं म्हणजे योग्य नाही, हे तर सगळ्यांनाच माहिती झाले. पण त्यांनी मला सांगायचं असतं की बाबा तुमच्या मुलाने अभ्यास केला नाही किंवा तुम्ही करून घ्या किंवा माझ्याकडे तक्रार करायची असती. शेवटी मारा तुम्ही, सगळे मुलं आहेत, मारा तुम्ही, शिक्षा करा त्यांना, पण अशी शिक्षा करू नका की एखाद्या मुलाचा जीव जाईल. एखाद्या आईची एक तळतळ असते की आपला मुलगा चांगला शाळेत शिकावा म्हणून. ही तळतळीची विनंती आहे की त्याला शिक्षा झालीच पाहिजे. आणि सरांकडून एवढी अपेक्षा होती की सरांनी येऊन आम्हाला भेटलं पाहिजे होतं, मुलांना विचारायला पाहिजे होतं, त्यांनी आले नाहीत. आणि जेव्हा मी त्यांना सांगितलं कॉल करून की सर असं असं झालं आहे, तेव्हा त्यांनी त्यांचे सर पाठवले आम्हाला विचारायला, बोलायला. आणि ह्या माध्यमातून की RTमधून असं मुलगा माझा आहे त्या शाळेत शिकायला. मला असं त्यांना म्हणजे तक्रार माझी काहीच नव्हती इतक्या दिवस, एव्हा जाऊ द्या आज ना उद्या मुलं शिकतील, पण असं बी तुम्ही शिकू नका की एखाद्याचा जीव जाईल ना. आणि सरांना की एवढं होतं की तुम्ही येऊन तिथे चौकशी करायची असती, त्याला विचारायचं असतं, आम्ही आई वडील आहात, आमच्यासमोर त्याला उभा करायचं असतं की बाबा तू कोणत्या उद्देशाने ह्याला एवढं मारलंस, ह्याचा एवढा अभ्यास कोणचा राहिला होता, ठीक आहे राहू द्या ना. हां, पण मग तुम्ही असं मारहाण करताना आमचा विश्वास काय राहिला त्या शाळेवर? आणि न्याय म्हणजे हा पाहिजेच, न्याय असा की आज हा मुलगा आहे, याच्यापेक्षा लहान लहान मुलं आहेत त्या शाळेमध्ये. एवढीच माझी विनंती आहे सरांना की ह्या त्यांनी शिक्षकांनी त्यांनी शिक्षा द्यावी.
निश्चितच आपण पाहतोय या माऊलीच्या डोळ्यातून निश्चितच मुलाला मारहाण झाल्याने जे आहे ते अश्रू जे आहे ते अनावर आल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळते. मुलाचे पालक आहेत, नेमकं पालकांची काय मागणी आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काय मागणी काय आहे तुमची?
काय नाही सर, त्या शाळा संचालकावर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी एवढीच मागणी आहे आमची. आम्हाला न्याय भेटला पाहिजे. एवढं मारहाण करायला नाही पाहिजे होती पोराला, भरपूर मारहाण केलेली आहे. त्याच्यावर कुणी पण आम्हाला विचारायला आलं नाही, शाळेचा मालक पण विचारायला आला नाही, बाबा कसं काय झालं काय झालं. 36 तासानंतर ते मालक विचारते का बाबा काय आहे का बरं आहे का, मी खर्च देतो तुम्हाला जे खर्च लागेल ते. अशी पद्धत असती, खर्च विचारायला यायला पाहिजे होतं, त्यांनी विचारायला आम्हाला आलेलं नाही. आमची मागणी
नेमकी आता तुमची मागणी काय आहे, नेमकं काय काय करायला पाहिजे शासनानं, कशा पद्धतीने?
आम्हाला न्याय भेटायला पाहिजे, न्याय पाहिजे आम्हाला. कसं अशा बद्दल केलं आणि त्या मालकाने येऊन आम्हाला भेटायला पाहिजे होते, भेटला बी नाही, आम्हाला विचारलं पण नाही त्यांनी.
निश्चितच आपण पाहतोय की जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर अनेक शिक्षण संस्था कार्यान्वित आहेत आणि याच शिक्षण संस्थेमध्ये जे आहे ते लाखो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि मग ते RTE असो किंवा खाजगी पद्धतीतून असो शिक्षण घेत आहेत. मात्र याच शिक्षण प्रणालीकडे जे आहे ते पाहण्याचं काम आता शिक्षण विभागानं जे आहे ते जिकरीनं करणं काळाची गरज आहे. निश्चितच राजश्री प्राथमिक विद्यालयामध्ये झालेली मारहाण निश्चितच मनशून्य करणारी आहे आणि जिल्ह्याला निश्चित हादरवणारी अशी घटना आहे. आणि याच घटनेचं गांभीर्य लक्षात घेता शिक्षण उपसंचालक तसेच शिक्षणाधिकारी तसेच जिल्हाधिकारी महोदय या शाळेवर आता कोणता कारवाईचा बडगा उगारणार हे पाहणं आता तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, थेट वाळूज परिसरातून Chhatrapati Sambhajinagar.